हॅलो फ्रेंड, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड, <clears throat> मी आले आहे तलावावर आणि सर्दी थंडीमुळे खूप जास्त आवाज बसलाय माझा आणि आजारी पडले, दवाखान्यात गेले, गोळ्या औषध घेतले, इंजेक्शन घेतलं आणि आज बरी झाली थोडी. लगेचच तलावावर आले आणि तुमचे दाजी म्हणले, मी दुसऱ्या तलावावर जातो, तू ह्या तलावावर जा. ह्या इथं आमचं घर आहे आणि घरापाशीच हे तलाव येतं आणि तिथं आम्ही आता जाळे टाकलेत. जाळ्यात मच्छी पाहू राहिले मी, पण दिसत नाही येतं. आज रविवार आहे तर मच्छी खायचे आणि विकायचे पण, व्यापाऱ्याला द्यायचे पण मस्त मस्त. पण मला दुखण्यामुळं डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही 4-8 दिवस मासे खाऊ नका, तुम्हाला फरक पडणार नाही, कारण खूप सर्दी, ताप, थंडी, खोकला आणि खूप जास्त माझे 2-3 दिवस खूप जास्त हाल झाले, त्यामुळं ब्लॉक नाही काय नाही. तर आज तलावावर आले तर तुमचे दाजी त्या तलावावर गेले तर मला असं वाटते की मी जाळ्यात मासे पाहावा, पण पुन्हा डोक्यात येतं की परत सर्दी होईल. आणि हो, मी तुम्हाला वाटलंय माझं लुक म्हणजे नटला ताई, तर मी आज रील बनवायसाठी मेकअप केला. 2-3 दिवस रील सोडली नाही कारण आजारी होते त्याच्यामुळं. तर आज मस्तपैकी रील सोडली, नक्की जाऊन पहा chanda Pawar IDवरती. आणि निवांत बसले तर म्हटलं चला आता ब्लॉग बनवून घेते आणि रील्स पण बनवून घेते. मागं ज्वारी आहे, किती छान हिरी हिरीगार दिसू राहिली. <laughs> तिथं नाही बनवली मी, पण इथं तलावावर एक बनवली आणि घरी दोन दोन बनवल्या अशा यूट्यूबला इंस्टाला सोडायला. <coughs> आणि माझे बाळ इकडं पोहू राहिले तर एक मुलगी आणि माझ्या जाऊबाईचं एक मुलगा आणि माझं पोरगं. रविवार आहे त्यामुळं मला म्हणले आम्ही पण येतो मम्मी तुझ्यासोबत, तलावावर आम्हाला पोहायचं आहे, पण खूप जास्त सर्दीमुळं मी त्यांना पोहूच दिलं नाही. तर पाहतो तर आता तुमचे दाजी कधी येतात काय माहिती, येतील तेव्हा टाकू, मासे काढू, परत जाळे टाकू, बदलून बदलून टाकावं लागत आहेत, मग ते पडत आहेत. हे इथं पण टाकले, तुम्हाला दाखवते मी. अरे मी तर गोरी झाले, 2-3 दिवस घरात होते <laughs> त्यामुळे थोडीशी फ्रेश झाले वाटते मला वाटतंय. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा.
<coughs> या छोट्या छोट्या गिट्ट्या दिसत, हां, दिसत्यात दिसत्यात. ते छोट्या छोट्या गिट्ट्या लावल्यात पुष्टाच्या आणि त्यात मासे इथं. बाटली पण आहे, ती बाटली हलू राहिली. त्यात पण मासे इथं. आणि ते माझे बाळ तिकडं. ए, काय आहे पराव? काय आहे? काय आहे? झिंगे. झिंगे येतं ते म्हणते झिंगे. <laughs> तर फ्रेंड, खूप जास्त दिवसानंतर मी ब्लॉग टाकते, कारण आजारी पडल्यामुळं आणि खूप जास्त तकलीफ झाल्यामुळं मी ब्लॉग बनवला नाही. तर आज बनवते आणि माझा लुक पण कसा आहे कमेंटमध्ये सांगा. इकडं पण जाळे येतं दोन तीन, तिकडं पण हालू राहिले जाळे. मग नक्कीच मासे पडले असते. खूप छान लिंबाची सावली आहे, मी त्या सावलीला बसले. घसा पण बसलाय माझा, जास्त जोराने बोलता येईना आणि सर्दी पण झाली. तर पाहू आता तुमचे दाजी कधी येते कधी नाही, नंतर भेटू परत. <laughs>